अजमेरा नगर वॉर्ड क्रमांक 19 मास्टर कॉलनीच्या बाजूला या भागामध्ये गेल्या काही वर्षांपासून गटारीचं काम अपूर्ण झाल्यामुळे प्रवाह जास्त असल्याने गटार नेहमी चोकअप होते आणि गटारीचं दूषित पाणी रोडावर साचतं. यामुळे रोगराईला सामोरं जावं लागतंय. तपशील असा की गटार बांधकाम होण्याजागी अतिक्रमण असल्यामुळे 100 पैकी 10% गटार अपूर्ण सोडली असून 4 ते 5 प्रभागांचं पाणी याच गटारीत वाहतं आणि गटार चोकअप झाल्यावर गटारीचं दूषित पाणी प्रभाग क्रमांक 12, 13 आणि 19 या भागांमध्ये रोडावर आणि लोकांच्या घरात शिरतं. तरी आम्ही या कामासाठी पाठपुरावा करून आरोग्य विभाग आणि बांधकाम विभाग यांच्याकडून पत्र अतिक्रमण विभागाकडे 27/9/2021 रोजी सोपवण्यात आलं असून तरी अतिक्रमण विभागाकडून अद्याप काहीही कारवाई करण्यात आलेली नाही. तरी या संदर्भात आदेश होऊन लवकरात लवकर या कामाला मार्गी लावणे ही नम्र विनंती, अशा आशयाचं निवेदन माननीय देवीदास टेकाळे साहेब, आयुक्त धुळे महानगरपालिका धुळे यांना देण्यात आलं आहे.
3 दिन से अतिक्रमण टूटे ले, पूरी गटर वटर जो है ये साफ नहीं करे ले, पूरा रोड पे उधर पानी आ रहा। 3 दिन हुए ले इधर तोड़े, पूरा पूरा गटर पे पानी आ रहा है। स्कूल के लोग जा रहे, स्कूल जाने तकलीफ हो रही, बाहर आजा कर रहे उनको तकलीफ हो रही, बाइक पे जा रहे उनको तकलीफ हो रही, नमाज के लिए नमाजी जा रहे उनको भी तकलीफ हो रही। पूरे गटर का पानी बाहर निकले ले। ये देखो उधर देख लो तुम आगे इधर देख लो, कोई नहीं आया, कोई आया नहीं।
हाँ, वो तो आरोग्य विभाग वाला कोई आया नहीं क्या साफ सफाई को, नाली गटर के
आ रहे भी ना हो तो बोले हमारा काम नहीं हो, वो चल जा रहे चेक करके वापस चले आ रहे हो, कोई काम के नहीं अपना बोले तो कोई नहीं आ रहा इधर।
वापस चले यार? अच्छा, ठीक है।
नमस्कार, मी जे. आर. शाह, संस्थापक अध्यक्ष, मानव ऐक्य विकास बहुउद्देशीय संस्था धुळे. धुळे महानगरपालिकेच्या भोंगळ कारभारामुळे धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 19, प्रभाग क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 13 या भागातील नागरिक त्रस्त झाले आहेत. कारण गटार अपूर्ण असल्यामुळे चोकअप होऊन हप्त्यातून दोनदा पूर्ण रोडावर पाणी साचते आणि बालक दफनभूमीमध्ये जमा होते. यामुळे डेंग्यू, टायफॉईड, मलेरिया यासारख्या आजाराने लोक त्रस्त झाले आहेत. या संदर्भात 2021पासून धुळे महानगरपालिकेचा पाठपुरावा करून अपूर्ण असलेली 25 मीटर गटार ही पूर्ण करण्यासाठी आम्ही पत्रव्यवहार केला, फोटोग्राफी दिली, तरीही महापालिकेचे लक्ष या भागाकडे नाही आणि दूषित पाणी रोडावर आल्यानंतर आरोग्य अधिकाऱ्यापासून तर SIपर्यंत, निरीक्षक अधिकाऱ्यापर्यंत तक्रार देऊनही 2-2, 3-3 दिवस काम होत नाही. या संदर्भात आम्ही धुळे महानगरपालिकेला आश्वासन देतो, येत्या काही दिवसामध्ये जर हे अपूर्ण गटारीचे काम पूर्ण झाले नाही तर मोठ्या प्रमाणावर आंदोलन करून भागातील दूषित पाणी नगरपालिकेच्या दारावर आणू. जय हिंद, जय महाराष्ट्र.